भारतीय जनता पार्टीचे ठाणे महानगरपालिकेतील माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला वाढदिवसानिमित्त दोन दिवस विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं नारायण पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले भाजपातील महापालिकेतील माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला दोन दिवस विविध सामाजिक उपक्रम इथे आयोजित करण्यात आले होते रायगड गल्लीतील कायोप्रॅक्टिक उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं त्यामध्ये डॉक्टर रवींद्र शिंदे यांच्याकडून पाठदुखी मानदुखी गुडघेदुखी स्पॉन्टिलायसिस यावरती मार्गदर्शन करण्यात आले तर दिव्यांग तरुणीला व्हीलचेअर देखील देण्यात आली तसेच रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं यावेळी स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले यावेळी रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याला सुरक्षा कवच म्हणून हेल्मेट देण्यात आले एकतीस जुलै रोजी रायगड गल्लीत सकाळी भव्य मोफत आरोग्य शिबिर भरवण्यात आलं होतं त्यामध्ये डॉक्टर जे के शर्मा यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांकडून नागरिकांची तपासणी करण्यात आली प्लॅटिनम हॉस्पिटलच्या वतीने याच ठिकाणी मोफत हृदय तपासणी तर स्वराशी नेत्रालयाच्या ने वतीने मोफत नेत्र तपासणी ने करण्यात आली तसेच शस्त्रक्रिया आवश्यक असलेल्या रुग्णांवरती माफक दरामध्ये शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहे तर सायंकाळी सिद्धेश्वर तलाव पाचपाखाडी चंदनवाडी टेकडी बंगला आनंद सावली गणेशवाडी नुरीबाबा दर्गा इत्यादी भागातील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना वीस हजारां वीस हजार वयांचं वाटप करण्यात आले सिद्धेश्वर तलाव येथील स्नो व्हाईट अपार्टमेंटमधील कार्यालयात सकाळी नवीन शिधापत्रिका व दुरुस्ती शिबिर संपन्न झालं प्रभागातील बारा गोविंदा पथकांना सुरक्षितता किटचं वाटप करण्यात आलं तर सायंकाळी रायगड गल्लीत मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला नारायण पवार यांनी दमदार अशी एंट्री घेतली फुलांचा वर्षाव करत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं यावेळी नारायण पवार यांनी केक कापला तर मोठ्या संख्येने मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या यावेळी भैयासाहेब इंदिसे माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक भारतीय जनता पार्टीचे ठाणेश्वर अध्यक्ष संदीप लेले माजी नगरसेविका मृणाल पेंडसे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणेश्वर अध्यक्ष नसीब मुल्ला शिवसेनेचे मनोज शिंदे तसेच सर्वपक्षीय नेते मंडळी पदाधिकारी कार्यकर्ते प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता दाखल झाले होते माझे मित्र भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते आज मी देखील एका शिंदे साहेबांच्या शिवसेना शिवसेना पक्षामध्ये आहे परंतु आनंद या दृष्टीचा आहोत तर मी पस्तीस चाळीस वर्षानंतर देखील जे माझं भावाचं आहे हे नातं असंच माझं कायम राहू आणि असं प्रेम राहू आणि मला जे प्रेम तुम्ही आता या वाढदिवसाच्या

आणि कुणाल आणि त्याचबरोबर सामाजिक मंडळाची चिटणीस নমস্কার আপনাদের সবাইকে সম্মানিত দর্শক ও শ্রোতা এই প্রকল্পের জন্য উপস্থিত হয়েছেন সবাইকে ধন্যবাদ ও স্বাগত